येणाऱ्या 12 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शहरामध्ये येणार आहे. यासाठी राष्ट्रीय युवा महोत्सवास कोटी रुपये खर्च करून घेण्यात येत आहे. यासाठी नाशिक शहरामध्ये सुशोभीकरणाचं काम मोठ्या जल्लोषात सुरू आहे. यासाठी अनेक प्रशासकीय यंत्रणा काम करताना दिसून येत आहे. मात्र ज्यांच्या जयंतीनिमित्त कोट्यावधी रुपये खर्च करून हा कार्यक्रम करण्यात येत आहे, त्याच महान स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याची मात्र दुर्दशा झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या पुतळ्याच्या परिसरात कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात साम्राज्य झालंय. महापुरुष स्वामी विवेकानंद त्यांच्या पुतळ्याच्या गळ्यात असलेली माळ मोठ्या प्रमाणात सुकलेली असून एकीकडे रस्त्याच्या कडेला डिव्हायडरवरती प्रशासनाकडून सुशोभीकरणासाठी कलर मारला जात आहे. मात्र महान पुरुष स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याला साधे धुतले सुद्धा नाहीये. कार्यक्रम मात्र 2 दिवसावरती आला असून अजूनही स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. सिडको परिसरातील प्रभाग क्रमांक 46 या ठिकाणी विश्वविजय हिंदू संन्यासी स्वामी विवेकानंद यांचा उंच मोठा असा पुतळा आहे. विशेष म्हणजे नाशिक महानगरपालिकेचे विभागीय कार्यालय या परिसरापासून हाकेच्या अंतरावरती आहे. मग नाशिक महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना महान पुरुष स्वामी विवेकानंद यांचा पुतळा दिसला नाही का? युवा महोत्सवात नाशिकमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाचे स्रोत मूळ महान विद्वान स्वामी विवेकानंद हेच आहे. मात्र त्यांच्याच या पुतळ्याकडे संपूर्ण प्रशासनाचे यंत्रणाचे दुर्लक्ष झाल्याने नाशिककरांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्या नाशिक शहरामध्ये देश पातळीवरचा कार्यक्रम होत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे स्वामी विवेकानंद युवा महोत्सव. ह्या महोत्सवाच्या कार्यक्रमात देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब येत आहेत आणि त्यानिमित्ताने नाशिक शहर आणि जिल्ह्यातली सर्व प्रशासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणा सर्व मोठ्या प्रमाणात कामाला लागलेली आहे. परंतु सिडको परिसरामध्ये हा जो स्वामी विवेकानंदाचा पुतळा आहे, मोठा त्यावेळेस आदराने आणि मोठ्या भक्तिभावाने उभारलेला गेलेला आहे. परंतु युवा महोत्सवाच्या निमित्ताने ह्या पुतळ्याकडे जे लक्ष देणं गरजेचं होतं, ह्या पुतळ्याची आजूबाजूचं सुशोभीकरण किंवा लाईटिंग किंवा रोषणाई करणं गरजेचं होतं. परंतु आजची साधारणतः एक 10 तारीख आहे. 10 तारीख होऊनही हा 2 दिवसावर कार्यक्रम आलेला असताना स्वामी विवेकानंद पुतळ्याच्या मोठ्या प्रमाणात आज आपल्याला तिथं तो पुतळा धूळ खात पडलेला असल्याचं दिसतंय. त्यांच्या गळ्यामध्ये जी काही 1 वर्षापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी जी काही माळ टाकलेली आहे ती माळही सुकलेली माळ आपल्याला दिसत आहे. तर आता आपण या बाबतीत आपण सर्व नाशिककरांनी आणि सर्व जनतेने, स्वामी विवेकानंद प्रेमींनी विचार करावा आणि यापुढची दिशा ठरवावी.